मिरजेच्या मीरासाहेब दर्ग्याच्या उरुसाच्या गर्दीत पहिल्याच दिवशी चोरट्यांनी धुमाकूळ घातला. मीरासाहेब दर्ग्यात सोमवारी पहिल्या दिवशी सायंकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान एकाच वेळी सहा महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास करण्याचा प्रकार घडला. प्रत्येक महिलांच्या गळ्यातील अर्धा ते एक तोळ्यांचे मंगळसूत्र आणि गंठण चोरट्यांनी कट करून लंपास केलाय. यामुळे भयभीत झालेल्या महिलांनी रात्री मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये नातेवाईकांच्या सह तक्रार दाखल करण्यासाठी गर्दी केली होती. मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याच्या ऐतिहासिक उरुसाच्या सोमवारी पहिल्याच दिवशी दर्ग्याच्या गाभाऱ्यात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी दर्ग्याच्या आवारातच महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास केलेत. त्यामुळे महिलांची त्यामुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.